आज सात रस्ता इथे अतिक्रमणची कारवाई झाली आहे, अतिशय चुकीची. आणि मी म्हणते त्यांच्याकडे कुठलाही अधि अधिकार नसताना किंवा कुठला जी आर नसताना किंवा कुठले त्यांचे आदेश नसताना त्यांनी आज ही चुकीची कारवाई केली आहे. गरिबावर अन्याय केलेला आहे. आज बघतो की सात रस्ता इथे म्हणजे कुठलाही रहदारीचा अडथळा नाही आहे किंवा कुणाला त्याचा त्रास पण नाही आहे. सगळं अधिकृत असताना या ठिकाणी अनधिकृतपणे महापालिकेने कारवाई केलेली आहे. हे मला वाटतं कुणाच्या तर प्रेशरखाली त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, सगळ्यांना दिसून येते की एका एका नेत्याची ऑफिस दिसण्यासाठी हे सगळं कुट कुटाणा चाललेला आहे. इथे गरिबांचे पहिल्यापासून जवळजवळ मला वाटतं वीस पंचवीस वर्षापासून इथं त्यांची अधिकृत खोके असताना देखील ते काढलेले आहेत. म्हणजे असं अशा पद्धतीचा बळाचा वापर करून जर तुम्ही हे सगळं करत असाल तर अतिशय चुकीचा अन्याय झाला आहे. या या ठिकाणी आपण बघितलं की जिल्हा परिषद समोरचे पण त्या ठिकाणी पण त्यांच्या अधिकृत असताना तिथे काढले. म्हणजे हे प्रशासन एका राजकीय नेत्याच्या प्रभावाखाली आणि त्यांच्या प्रेशरखाली येत आहे, तर हे चुकीचं चाललंय. आता सला सध्या इलेक्शनचं एवढं पिरियड असताना अशामध्ये जर तुम्ही साम दाम दंडभेद सगळं यूज करून जर तुम्हाला जर तुम्ही करत असाल तर नागरिक सगळे सगळ्यांनी ओळखलेलं आहे की कशा पद्धतीचा बळाचा वापर करून असं अतिक्रमण काढण्याचं काम करत आहे. मला वाटतं अतिक्रमण नव्हतंच त्या ठिकाणी, तर अधिकृत असताना देखील काढलेलं आहे. म्हणजे आम्ही आता यापुढे सगळ्यांना घेऊन आम्ही कोर्टात याची लढाई लढणार आहोत. आणि आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहे की सात रस्ता हे कशासाठी प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते सगळं चुकीचं चाललेलं आहे आणि आपण सगळं येऊन बघू शकता की एका नेत्याच्या ऑफिससाठी एवढा सगळा खटाटोप चाललेला आहे. नक्कीच यावर प्रशासनाला आम्ही वेठीस धरणार आहे आणि प्रशासनाला आम्ही आम्ही यामध्ये आम्ही कोर्टात खेचणार आहोत.
परिसरात आज जी काही महापालिकेची कारवाई झालेली आहे ती बेकायदेशीर आहे आणि कुठेतरी प- पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका ही दबावाखाली काम करत आहे असं चित्र दिसून येत आहे. कारण की काय आजची जी का कारवाई झालेली आहे त्यांच्याकडं अभिप्राय नसताना काय नसताना ते येऊन तोडफोड केली आहे, लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे इकडं आणि कॉर्पोरेशनचं हे योग्य नाही असं पोलीस प्रशासनाला हाताला घेऊन त्यांनी असं कारवाई करतात कोणाच्या तर दबावाखाली येऊन. आणि स्वतः स- अर्ज जाहीर झालेला आहे मनीष काळजे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख त्यांच्या सांगण्यावरून ह्यांनी हे सगळं कारवाई केलेली आहे. त्यांचा अर्ज आहे, तीन अर्ज त्यांच्या स्वतःच्या नावाचे आहेत, तर हे चुकीचं आहे ना त्यांचं, गोरगरिबांचं नुकसान करणे हे चांगलं नाही. आणि आम्ही पण लय धुमाकूळ आणि धिंगाणा घातला असता, पण आदर्श आचारसंहिता चालू आहे, आम्हाला आमच्या पक्षाचं संस्कार आहेत, तर त्यामुळं आम्ही ह्या अशा असल्या कृष काय म्हणतात त्याला गोष्टी करू शकत नाही, आमच्यावर बंधन आहेत काही, तर हे सांगतो.